झूम कर, जशी बारीक कर.
थांब मग आज.
जय महाराष्ट्र मित्रांनो, न्यू कोल्हापुरीचा न्यू स्टॉक आलेला आहे बघा.
भाव भाव
Newbalaji shoes येथे वाटूर फाटा, तालुका परतूर, जिल्हा जालना, मंठा रोडला शॉप आहे माझं. न्यू बालाजी शूज नावाने आहे.
भाव
हे बघा, पूर्ण कोल्हापूर स्टॉक आलेला आहे नवीनमध्ये. हां, बोला.
भावा, मी असं ऐकलंय तुमचं वाटूर फाटा कोल्हापूरसाठी 2 नंबरला येते.
असं म्हणलं जातं आहे की एक नंबरला कोल्हापूर आहे आणि दोन नंबरला वाटूर फाटा आहे. कारण की असं म्हणलं जातं की कोल्हापुरी चपलीसाठी वाटूर फाटा खूप प्रसिद्ध आहे.
हा.
म्हणजे कोल्हापूरचं माहेर घर आहे. आमच्या इथं खूप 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 व्हरायटी भेटतात. हे बघा, आमच्या इथं सर्वात जास्त आयटम चालणारा म्हणजे ही चटई डिझाईन. ही बघा, हिला म्हणतात बंटू सँडल. सर्वात जास्त चालतात, सर्वात जास्त खूप म्हणजे. आणि तुम्हाला बल्कमध्ये पण भेटू शकतात, होलसेलमध्ये पण भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. सिंगल पीस पाहिजे सिंगल पीस पण भेटेल आणि ऑनलाईन ऑर्डर पण टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ऑनलाईन ऑर्डरसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरवर टाकू शकता. तुमच्या घरपोच चप्पल येऊन जाईल. आणि शॉपला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. न्यू बालाजी शूज येथे भेटून जाईल तुम्हाला. आणि आमच्याकडे खूप स्टॉक राहतो कोल्हापुरीचा. हे बघा, स्पेशल हळदी चप्पल आहे. स्पेशल लगन सराईमध्ये खूप चालते ही स्पेशल हळदी चप्पल आहे बघा. हे बघा, या सध्या माल वापरणं चालू आहे, फोडणं चालू आहे, लावायचा राहिला अजून खूप.
म्हणजे हळदीसाठी हीच वापरायची का?
हां, हळदीसाठी स्पेशल वापरली जाते ही चप्पल.
म्हणजे हळदीसाठी 1 नंबर चप्पल.
हां, हळदीसाठी एक नंबर चप्पल आहे ही. आणि ही तुम्हाला भेटू शकते वाटूर फाटा इथे. आमच्या तर खूप जास्त म्हणजे प्रसिद्ध आहे वाटूर फाटा आहे. हे वाटूर फाटा येतं बघा, जिल्हा जालना, परतूर तालुका, नांदेड हैदराबाद हायवे आहे. जालन्यापासून 50 किलो अंतरावरती आहे आणि परभणीपासून 100 किलोमीटर अंतरावरती आहे. हे
बंटू सँडल आपण कुठं घालू शकता म्हणजे?
बंटू सँडल तुम्हाला फॉर्मल ड्रेस, कुर्ती, त्याच्यानंतर पुन्हा लगन सराई, जीन्सवरती कशावर पण सूट होते. त्याच्यामध्ये बेल्टवाली पण येते. सध्या बेल्टवाला स्टॉक नाही आहे, बेल्टवाला स्टॉक येणार आहे अजून काही दिवसांनी, 4-5 दिवसामध्ये.
ओके.
हा कलरमध्ये आलेला आहे, त्याच्यानंतर ब्राऊन कलरमध्ये आलेला आहे. सध्या पॅकिंग करणं चालू आहे.
हे ब्राऊन चप्पल पण खूप भारी दिसते वाटतं.
हे बघा,
बघू शकता, न्यू स्टॉक आलेला आहे. तुम्ही
नाही जुत्या नाही केलं. हे बघा, हे तुम्हाला भेटू शकते न्यू बालाजी शूजवरती. व्हिजिट करा आमच्या शॉपला, Newbalaji shoes. Online order टाकायचे असेल तर माझ्या कॉन्टॅक्ट नंबरला हे करा, कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता माझ्या नंबरवर.
कॉल करू शकता.
ऑनलाईन ऑर्डर टाकू शकता तुम्ही. ऑनलाईन तुम्हाला घरपोच भेटू शकेल. असे तुमच्या इकडं टूर असेल तर मेन हवेलाच शॉप आहे माझं, न्यू बालाजी शूज नावाने. तर या, व्हिजिट द्या एकदा आमच्या शॉपला. जय महाराष्ट्र मित्रांनो.